आपण पाहतात Muktidata News channel. Santaji Maharaj Jagnade यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिग्रस येथे आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान संताजी महाराज जगनाडे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी त्यांच्या मिरवणुकीमध्ये त्यांची भव्य प्रतिमा आणि त्यांची पालखी समाज बांधवांनी गावामध्ये त्याची मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संत श्री तुकाराम महाराज यांचे अभंग इंद्रायणी नदीत बुडवल्यानंतर तोंडपाठ असलेले त्यांचे अभंग संताजी जगनाडे महाराज यांनी पुन्हा प्रकाशित केले. त्यामुळे तुकाराम महाराज यांच्या निधनानंतरही त्यांचे विचार समाज मनात आजही जिवंत ठेवण्यासाठी संताजी महाराज यांनी मोठे कार्य केले. त्यामुळे संताजी महाराज यांना सर्व समाज मोठ्या आदराने, आपले भावभक्तीने त्यांना आठवण करतो. त्यामुळेच आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांची चारशे एकवी जयंती दिग्रस शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी दिग्रस शहरातील मान्यवर या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.